त्यामध्ये K R Y charitable trust, S P foundation, Umeed सामाजिक व शैक्षणिक संघटना, त्यानंतर एस एल आर एज्युकेशन आणि या सगळ्या संघटनेचे जे प्रमुख सारथी आहेत, ज्या सामाजिक कार्याचा वसा किंवा त्या त्यांच्या ज्या अंतर्मनामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी चाललेल्या आहेत आणि त्याची सुरुवात त्यांनी एक उपेक्षित घटकांपासून सुरू केलेली आहे, या सर्व मंडळीच्या कार्याला सर्वात प्रथम मी सलाम करतो. कारण आजच्या तारखेमध्ये जसं इथे विचारमंचावर चर्चा झाली की पडद्यामागचे कलाकार असतात ते पडद्यामागेच राहतात, त्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न कधी केला जात नाही आणि बऱ्याचदा जाणीवपूर्वक त्यांना रोखलं जातं, थांबवलं जातं. अशी ही जनमानसामध्ये एक मानसिकता सेटअप झाली असतानाच्या काळामध्ये अशा ह्या चांगल्या लोक समाजामध्ये काहीतरी चांगलं देऊन जातात, यांचं कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून माननीय आमदार अभ्यंकर साहेब इथे उपस्थित राहिले आणि पुण्यावरून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जे आपले नेते आहेत ते खास पुण्यावरून आले, शिवाजीराव खांडेकर सर. या दोन्हीही नेत्यांना नेत्यांचे मी आपणा सर्वांच्या वतीने मुंबई बृहन्मुंबई शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने त्यांचे आभार मानतो. आयोजकांचं कौतुक आहे, त्यांचे फारच आभार आहेत, कारण तुमची स्तुती किती करावी, कारण हा कार्यक्रम खरं तर मी पहिल्यांदाच म्हणजे कोणी आयोजितच केलेला नाही असा काही कार्यक्रम, त्याच्यामुळे ह्या चांगल्या गोष्टी ज्या घडत आहेत समाजामध्ये, आजूबाजूला ज्या काही वाईट गोष्टी, जे काही चुकीचे पायंडे जे पाडले जात आहेत आणि त्याच्यामध्ये अशा काही चांगल्या गोष्टी घडतात, एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे. आणि या सर्व संघटना ज्या एकत्र येऊन इथे जे कार्य करतायत, आम्हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने आणि ह्या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बृहन्मुंबईचा अध्यक्ष या नात्याने आपणा सर्वांना आम्ही इथे आश्वासित करू इच्छितो की आपल्या पुढील सर्व कार्यामध्ये आमचा भरघोस तुम्हाला पाठिंबा राहणार आहे.
आणि कसं असतं, हे परिवर्तनाचं कार्य आहे. हे जाधव सर जे आहेत यांच्याबद्दल आता इथे त्यांच्याच तोंडून ऐकलं. आजारी व्यक्ती जवळजवळ नऊ महिने त्यांचे उपचार जे असतील ते चालू असत होते आणि अशा अवस्थेमध्ये काहीतरी स्वप्न पाहिले. जेव्हा मनुष्य स्वप्न बघतो तेव्हा त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी पावलं उचलतो. आणि आपण कधी पण चांगली जी संकल्पना, चांगले जे स्वप्न, चांगले ध्येय जेव्हा ठरवतो तो कायनात उसको पूरा सपोर्ट कर लेती है. तो निसर्ग त्याला पूर्ण सहकार्य करतो. आणि आपण एखादं कार्य जर हाती घेतलं तर ऑटोमॅटिक त्या कार्याला सपोर्ट करणारे हात तुमच्या जवळ येतात. आणि तसेच आम्ही तुम्हाला हात देणार आहोत आणि आपण हातात हात घालून पुढचं चांगलं कार्य पूर्ण करू. शिक्षकेतर कर्मचारी हा उपेक्षित घटक, अनेक यांच्या प्रश्नांवर काम करण्याचं कार्य शिक्षकेतर महामंडळाच्या माध्यमातून केलं जातं. आपल्यापैकी अनेक शिक्षकेतर कर्मचारी जे चतुर्थ श्रेणी सेवक वर्ग आपला जो आहे तो इथे बसलेला आहे. मुंबईमध्ये बृहन्मुंबई शिक्षकेतर कर्मचारी संघटना जी माध्यमिक शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये काम करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी आपली ही भरभक्कम संघटना इथे अस्तित्वात आहे. त्यात सेवक वर्ग, लिपिक वर्ग, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, प्रयोगशाळा परिचर अशा सगळ्या घटकांचा समावेश आहे. आपल्या न्याय हक्कासाठी ही संघटना कार्यरत आहे. आणि ही संघटना महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर संघटनांचे जे महामंडळ आहे याचे सरकार्यवाह शिवाजीराव खांडेकर सर जे आपले प्रमुख अतिथी होते हे त्यांचे सरकार्यवाह आहेत. आणि या महामंडळाशी आपली संघटना संलग्न आहे. संघटना ही फार जुनी आहे आणि संघटनेचं त्रेपन्न व फिफ्टी थ्री व अधिवेशन यावर्षी योगायोगाने मुंबईमध्ये होत आहे जाधव सर आणि सर्व आपणा सर्वांना सांगू इच्छितो. आणि त्यात दूध शर्करा असं की ह्या सगळ्या ज्या सामाजिक संघटना आणि आपला योगायोगाने काहीतरी निसर्गाने हा संपर्क संपर्क घडवून आणलेला आहे. आणि ते अधिवेशन डिसेंबर महिन्यात फार फार तर जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होणार आणि ते मुंबईतच होणार. पूर्ण महाराष्ट्रातून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधी आणि शिक्षकेतर बांधव आपले त्या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे इथे बसलेले उपस्थित असलेले जे काही शिक्षकेतर कर्मचारी बंधू इथे आहेत, जो काही सेवक वर्ग इथे आहेत, या सर्वांना नम्र विनंती आहे की तुम्ही अजूनही शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सभासद जर झाला नसाल तर व्हा, कारण आपला एकमेव तो आधार आहे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं जे काही महामंडळ आहे त्याच्या माध्यमातूनच सगळे आपले प्रश्न सोडवले जातात, हे कायम डोक्यात असू द्या. आता चोवीस वर्षाचे तुम्हाला प्रगती योजनेचा लाभ मिळाला, इतर अनेक लाभ. आता सतरा तारखेला आपला एक पुण्यामध्ये शिक्षण सचिव शिक्षण संचालक आहेत त्यांच्या कार्यालयावर मोर्चा आहे सत्तावीस सतरा तारखेला ह्याच महिन्याच्या. आणि ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे, न्याय हक्काची लढाई आहे. त्यासाठी पण तुम्हा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की त्या मोर्चाला पण आपल्याला सगळ्यांना उपस्थित राहायचंय. इथे जे अधिवेशन होणार आहे ते अधिवेशन यशस्वी करण्यासाठी आपल्याला उपस्थित राहायचंय, अधिवेशन यशस्वी करायचंय. आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की शिक्षकेतर संघटनेला जुडले गेला नसाल तर तिथे लवकरात लवकर शिक्षकेतर संघटनेचे सभासद व्हा. कारण आपण बघा, शिक्षकांच्या अनेक संघटना आहेत, पण आपली एकमेव महा महाराष्ट्र स्तरावर महामंडळ आहे आणि त्याच्यासोबत आपली बृहन्मुंबई शिक्षकेतर कर्मचारीची संघटना संलग्न आहे. आज पुन्हा एकदा या सर्व मंडळींचा मनापासून, अंतःकरणापासून या सर्वांचं अभिनंदन करतो. खरोखरच कौतुकास्पद यांची कामगिरी आहे. या सर्वांचं अभिनंदन करत करतानाच यांच्या ज्या पुढील कार्य ज्यांनी नियोजिलं आहे, जे स्वप्न आपण सर्व पाहिलेली आहेत, त्या सर्वांना शुभेच्छा. आणि तुमच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आमची कशी मदत लागेल ते आम्हाला सांगा. आणि शिक्षकेतरांचं संघटन मजबूत व्हावं, ते पुढे जावं, त्याला कशी तुमच्याकडून मदत होईल त्यासाठीही आम्ही अपेक्षा ठेवतो. हातात हात घालून हा परिवर्तनाचा गाडा आपण पुढे नेऊया, एवढं सांगून मी इथे थांबतो. धन्यवाद.